नमस्कार, मी सुरेश वाणी आपला आवाजमध्ये सर्वांचं स्वागत करतो. जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणुकीची रणधुमाळी संपली. सगळ्याच राजकीय पक्षांनी आपले उमेदवार उभे केले. अनेकांना यश आलं, अनेकांना अपयश आलं. काँग्रेस पक्षाने या वेळेला सगळ्याच गटांमध्ये उमेदवार उभे केले, नंतर अनेकांची माघार घेतली. तीन ठिकाणी उमेदवार उभे केले, दुर्दैवाने त्यांना यश आलं नाही. अवघी एक पंचायत समिती मिळाली. मागच्या वेळेला एक जिल्हा परिषद आणि एक पंचायत समितीच्या गणामध्ये यश आलं होतं. यावेळेला काँग्रेस मोठ्या प्रमाणात बॅकफूटवर गेली. नेमकं काय घडलं? काँग्रेस पक्षाला कारखान्याव्यतिरिक्त इतर ठिकाणी यश मिळत नाही का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते मारुतीजी वायाळ. वायाळ साहेब, आपल्या आवाजमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
वायाळ साहेब, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाने सुरुवातीला सगळ्याच गटांमध्ये उमेदवार उभे करण्याची तयारी केली, नंतर मात्र अवघ्या तीन ठिकाणीच उमेदवार उभे केले. काय घडलं नेमकं?
खरं तर जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या या सर्व कामकाजाचं जर पूर्ण पहिल्यापासून तर शेवटपर्यंत सतत सर्व आम जनतेला आपला आवाजने सातत्यानेच त्या गोष्टीचा सगळा पाठपुरावा केला. मला खरं तर स्वाभिमान वाटतो का जुन्नर शहरा ठिकाणचं असणारं हे आपला आवाज मीडिया लोकांच्या अगदी तळागाळापर्यंत हे पोचलेलं आहे. मला आपलं खऱ्या अर्थानं पहिल्यांदा स्वागत करायचं आहे. निवडणुकीचा हा जो विषय आहे, काँग्रेस पक्षाने उमेदवार उभे केले, तीन गटामध्ये उमेदवारांना त्या ठिकाणी काही बाकीचे ब तालुक्यामधले जे इतर गट होते तिथं माघारी घेतली आणि तीन गटामध्ये आम्ही उभे केले उमेदवार पक्षाने.
नाही वायाळ साहेब, तुम्ही सगळीकडेच उमेदवार तयार केले, त्यांची माघारी का झाली? कुठं सेटलमेंट झाली का?
नाही, सेटलमेंट वगैरे तसं काही नाही वाणी साहेब. प्रकार असा झाला की आमची सुरुवात होती आणि सुरुवात म म होत असताना आम्ही एक निर्णय घेतला. मग त्यामध्ये आमचे विघ्नहर कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर, अशोकदादा घोलप आणि मी आणि बाकीचे आमचे सगळेच जे काही तोलामोलाचे कार्यकर्ते आहेत त्यांनी सगळ्यांनी
साहेब, ज्या कार्यकर्त्यांना तुम्ही तयार केलं त्या कार्यकर्त्यांची तुम्ही अचानक माघारी घेतली, एक मानसिकता बदलत नाही का? मग नक्की काँग्रेसचं चाललंय काय? एक तर तालुक्यामध्ये काँग्रेस फार नाही, हे वास्तव स्वीकारलं पाहिजे.
नाही, ठीक आहे, तालुक्यामध्ये काँग्रेस नाही, परंतु आता तुम्हाला हा अनुभव आला असेल का ज्या ठिकाणी आमचे उमेदवार होते त्यामुळं त्या ठिकाणी आम्ही मताधिक्य जास्त घेतलेलं आहे, त्यामुळं आमची ताकद आहे, म्हणजे ताकद नाही असं नाही.
वायाळ साहेब, तालुक्यामध्ये काँग्रेस पक्षाची ताकद वाढली हे मान्य आहे. गेले दहा वर्ष काँग्रेसचा पंजा लोकांना पाहायला मिळाला नव्हता, तो पुन्हा सत्यशील दादाच्या रूपाने किंवा तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने लोकांपर्यंत पोहोचला, याबद्दल आमचं काही म्हणणं नाही. प्रश्न असा आहे की तुम्ही सात गटामध्ये चौदा गणामध्ये उमेदवार उभे करण्याची तयारी केली, अचानक तुम्ही तीन ठिकाणीच उमेदवार उभे केले, या मागचे डावपेच काय होते?
डावपेच वगैरे काय नाही, आम्ही निर्णय घेतला का आपली सुरुवात आहे नगरपालिकेला, नगरपालिकेला आम्ही सुरुवात केली. यापूर्वी जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा नगरपालिका काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र मिळून लढायचे. यावेळेस आमची सुरुवात आहे आणि म्हणून आम्ही तीन गटामध्ये उमेदवार उभे केले. परंतु आमचे चांगल्या मताधिक्याने म्हणजे अगदी जरी उमेदवार आमचे पडले असतील परंतु आम्ही पडले असं म्हणणार नाही, आम्ही परत जोमाने कामाला लागलेलो आहोत. आम्ही सगळ्यांनी पुन्हा निर्णय घेतलेला आहे का आपण अधिकची आपल्यामध्ये काय त्रुटी झाल्या किंवा निवडणूक प्रक्रिया राबवत असताना काय आपल्याकडे काय चुकलं का, आम्ही याचा निश्चितपणे त्याच्यावरती आम्ही चिंतन करून आम्ही उद्याच्या पक्षाच्या कामकाजामध्ये आम्ही चालू करणार आहेत पुढं घडामोडी.
दोन हजार बारामध्ये जी जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला एक पंचायत समितीची जागा मिळाली होती, एक जिल्हा परिषदेची मिळाली होती.
बरोबर.
यावेळेस तुम्हाला जिल्हा परिषद जागा मिळाली नाही, अवघी एक पंचायत समितीची जागा मिळाली, काय सांगाल तुम्ही?
नाही, आता कसं आहे, त्या त्या भागातले उमेदवार आहेत, लोकांनी जनतेने बाबा त्यांना कौल दिलेला आहे. मग तो कुठल्याही पक्षाचा आला असेल, कोण शिवसेनेचा निवडून आला असेल, कोण राष्ट्रवादीचा आला असेल,
साहेब, तुम्हाला अपयश का आलं?
अपयश आलं असं आम्ही म्हणणार नाही. जरी आमचे उमेदवार पडले असेल तरी अपयश नाही, आमची सुरुवात आहे आणि बऱ्यापैकी आम्ही मतदान घेतलेलं आहे जास्त.
नाही, तुम्हाला असं म्हणायचंय म्हणजे कुस्ती झाली आम्ही पडलो, पण यावेळेस कुस्तीत भाग घेतला हेच आमचं यश असं सांगायचंय?
असं म्हणलं तरी चालेल. पुढच्या वेळेस आम्ही निश्चितपणे आमच्या सगळ्या म्हणजे सगळ्या ठिकाणी गट आणि गणामधले आम्ही सीटं निवडून आणणार या. आणि तसंच सत्यशील दादा शेरकर, तालुका अध्यक्ष अशोकराव घोलप, आम्ही सगळ्यांनी तो निर्णय घेतलाय की ही आपली सुरुवात आहे. त्यामुळे यश अपयश यशाची पहिली पायरी समजून आम्ही उद्याच्या निवडणुकीच्या उद्या जो येणारी जिल्हा परिषद असेल, लोकसभा असेल, विधानसभा असेल, आम्ही आता तयारीला लागलेलो आहोत.
सावरगाव धालेवाडी हा जो गट आहे हा शेरकरांचा बालेकिल्ला, या गटामधला उमेदवार पराभूत झाला. शिरोली गाव किंवा परिसर त्या ठिकाणी म्हणावा असं काँग्रेसला फारसं लीड मिळालं नाही, काय सांगाल?
नाही, त्या ठिकाणी तर आता तुम्हाला माहिती आहे शिवसेनेच्या नेत्या आहेत आशाताई बुचके, आम्ही दोन नंबरला त्या ठिकाणी मतं घेतलेली आहेत. त्यामुळे आम्हाला माहिती आहे आम्ही बऱ्यापैकी त्या ठिकाणी लीड घेतलेला आहे. उद्याच्या कार्यकाळामध्ये आमची अजून त्याच्यामध्ये प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही.
गेले अनेक वर्ष तुम्ही म्हणजे शेरकर परिवाराने शिवसेनेला मदत केलेली आहे. सोपान शेठ शेरकर यांनीही शिवसेनेला मदत केलेली आहे. सत्यशील दादांनी आशाताई बुचके यांना जिल्हा परिषद सदस्य होण्यासाठी या गटामध्ये मदत केलेली आहे. यावेळेस हा मतदारसंघ काँग्रेसला सोडला जावा अशी मागणी होती. शिवसेनेने तुमचं ऐकलं नाही का पुढे कुठं फिसकटलं?
नाही, ऐकलं बिकलं तसा काही विषय नाही. आम्ही स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला होता. तसं आमच्या वर्तमान नाही नाही काय नाही, वर्तमानपत्रामध्ये आम्ही डिक्लेअर केलं होतं का काँग्रेस पक्ष हा स्वतंत्र आणि स्वबळावरती निवडणुका लढणार आहे.
तुमचं अगोदर असं प्लॅनिंग काही सुरू नव्हतं?
जिल्हा अध्यक्षांनी आणि प्रदेशाध्यक्षांनी तशा आम्हाला सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे तालुका अध्यक्ष असतील, सत्यशील दादा असतील, आम्ही असेल, सगळ्यांनी आम्ही तो स्वबळावर लढ लढण्याचा आम्ही निर्णय घेतलेला होता.
या धालेवाडी सावरगाव गटामध्ये प्रचार करताना तुमचे कार्यकर्ते सांगायचे की आशाताई बुचके आतून आपल्या उमेदवाराला मदत करणार आहे, मग हे नेमकं काय होतं?
नाही, असं काय नाही, ते का कोणीतरी चुकीच्या पद्धतीनं कोण सांगत असेल मला माहीत नाही त्या मतदार, कारण मी ह्या गटामध्ये जास्त माझं लक्ष केंद्रित असल्यामुळं हा प्रश्न आमचे नेते सत्यशील दादा वगैरे त्यांना कदाचित त्या बाबतीमध्ये माहिती असेल, परंतु माझं जास्त इकडं पिंपळगाव, डिंगोरे आणि निरगुडे, पाडळी ह्या गटामध्ये माझं जास्त लक्ष होतं. परंतु असा काही प्रकार होणार नाही याची मला खात्री आहे.
या निवडणुकीच्या दरम्यान अनेक पक्षाचे कार्यकर्ते तुमच्या पक्षात आले, तुम्हाला निवडणुकीत यश आलं नाही, हे कार्यकर्ते पुन्हा कसे सांभाळणार?
नाही नाही काँग्रेस नाही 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 काँग्रेस पक्ष हा मुळात जुना पक्ष आहे.
पुन्हा मागे जाण्याची भीती वाटत नाही?
लोक पूर्वी हे काँग्रेसमध्येच होती, पण काँग्रेसमधून ती राष्ट्रवादीमध्ये गेली. परंतु त्यांना असं वाटलं बा आईपेक्षा मावशी बरी, पण मावशी तिकडं पुतना निघाल्यावरती, ती पुतना मावशी निघाल्यावरती ते परत आईच्या घरात आले, त्यामुळे त्यांची चुकी नाही. आणि त्या ठिकाणी एखादा प्रामाणिकपणे काम करणारा असेल, मग उद्या आमचा काँग्रेस पक्षाच्या अधिकृत तिकिटावरती काळू शेळकंदे उभे होते, ते तेही राष्ट्रवादीमध्ये काम करत होते, एक प्रामाणिक आणि स्वच्छ कार्यकर्ता. परंतु जनतेने कदाचित त्यांना स्वीकारलं नसेल, परंतु बऱ्यापैकी त्यांनी मत मताधिक्य घेतलेलं आहे.
काँग्रेस पक्षामध्ये काँग्रेस पक्षामध्ये आता जे काही कार्यकर्ते आलेले आहेत त्यांचा पराभव झालेला आहे, त्यांना नैराश्य येणं साहजिक आहे. हे पक्ष सोडून जाण्याची भीती वाटत नाही?
नाही, मला माहिती आहे का जी लोक वैतागून राष्ट्रवादी काँग्रेसला वैतागून आलेले आहेत हे कधीही त्या पक्षामध्ये परत जाणार नाही. मी तोच उदाहरण ते सांगितलं की काँग्रेस ही आई आणि राष्ट्रवादी ही मावशी, पण मावशीच्या घरी त्यांना थोड्या दिवस बरं वाटलं, परंतु मावशी निघाली पुतना मावशी म्हणून ते परत आईच्या घरामध्ये आले, त्यामुळे ते जाणार कसे आईला सोडून?
तुम्ही हे सांगताय आई मावशी पुतना मावशी, देवराम लांडे राष्ट्रवादीमधून काँग्रेसमध्ये आले, काँग्रेसमधून पुन्हा बाहेर पडले, मग काय आईचं प्रेम कमी पडलं?
नाही, असं नाही म्हणता येणार. देवराम लांडेंना कोणी लावलंच नाही, त्यांना ते वातावरण त्या पद्धतीचं वाटलं, कदाचित त्यांना तिकडे तिकीट देण्याची ऑफर दिलेली असेल. आणि देवराम लांडे हा स्वतः तसा राष्ट्रवादीमध्ये असताना ते जिल्हा अध्यक्ष झालेले आहेत. एस टीचं आरक्षण होतं, एस टी आरक्षणामुळे ते जे जिल्हा परिषदचं अध्यक्षपद मिळालं. त्यानंतर काँग्रेसमध्ये आले, काँग्रेसमध्ये आल्यानंतर त्यांची लहान बहीण उभी होती, त्या पंचायत समितीच्या उपसभापती झाल्या. नंतर त्यांना वाटलं असेल बा आपण थोडंसं परिवर्तनाची लाट आहे, सेना भाजपचं सरकार आहे, पण जावं सेनेमध्ये. आणि आदरणीय खासदार साहेबांचे त्यांचे चांगले जवळचे संबंध होते, त्यामुळे कदाचित ते गेले असतील त्या बाबतीमध्ये.
जुन्नर तालुक्यामध्ये काँग्रेसची ताकद वाढलेली आहे, भविष्यकाळात सुद्धा अजून वाढणार आहे. विघ्नहर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशीलदादा शेरकर यांच्या नेतृत्वावर जुन्नर तालुक्यामध्ये काँग्रेस पक्ष पुन्हा एकदा मोठ्या जोमाने वाढतोय असं मारुतीजी वायाळ सांगतायत. आपण घेऊया छोटासा ब्रेक.
आवाज
अन्यायाविरोधातल्या संघर्षाचा, सामान्य जनतेचा,
आवाज न बदलता,
न घाबरता,
निर्भीडपणे सत्याची बाजू मांडणार
आपलं चॅनल आपला आवाज.
आपला आवाज. उत्तर पुणे जिल्ह्यातील सडेतोडपणे व बेधडकपणे बातम्या देणारे, अल्पावधीतच लोकप्रिय ठरलेले,
अत्याधुनिक पद्धतीने परिपूर्ण असलेले एकमेव केबल तसेच वेब न्यूज चॅनल म्हणजेच आपला आवाज.
आपला आवाज आपल्या मोबाईलवर कधीही आणि कोठेही लाईव्ह पाहण्यासाठी आपला आवाज ॲप आजच आपल्या मोबाईलवर डाउनलोड करून घ्या.
आपला आवाज वाहिनीवर बातम्या आणि जाहिरातींसाठी संपर्क आपला आवाज मुख्य कार्यालय, शिवराणा हाईट्स, दुसरा मजला, कॉलेज रोड, जुन्नर. मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव शून्य तीन शून्य शून्य त्र्याण्णव शून्य एक.
विभागीय कार्यालय, विश्वमंगल सोसायटी, शॉप नंबर पाच, ग्रामीण रुग्णालया शेजारी, नारायणगाव. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव साठ वीस ऐंशी तेहतीस.
सरकार मान्यताप्राप्त मॉन्टेसरी टीचर्स ट्रेनिंग कोर्स, महिला व तरुणींना स्वतःच्या पायावर उभी राहण्याची सुवर्ण संधी. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क संचालिका वंदना परदेशी, मोबाईल नंबर सत्याहत्तर शून्य नऊ एकोणसाठ एकोणसत्तर शून्य एक. पत्ता आई बंगला, एच पी गॅस गोडाऊन शेजारी, बोडके नगर, जुन्नर.
वायाळ साहेब, ब्रेक नंतर आपलं पुन्हा स्वागत. या निवडणुकीमध्ये शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, भाजप, आपला माणूस ह्या सगळ्या पक्षांनी उमेदवार उभे केले होते. जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे मनसेकडनं आमदार झाले. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपला माणूस आपली आघाडी स्थापना केली, त्याचं रजिस्ट्रेशन झालं नाही, नगरपालिकेमध्ये अवघ्या तीन जागा मिळाल्या. जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये अपयश आलं, आपले बंधूही विजयी झाले नाही. कसं पाहता?
नाही, खरं तर त्यांनी म्हणजे शरददादा तर माझे एकदम चांगले मित्र आहेत आणि तालुक्याचे ते विद्यमान आमदार आहेत. माझ्या माहितीप्रमाणे मला असं म्हणजे वाटतं की एक घराणेशाहीची पद्धत आहे. म्हणजे आता मागच्या वेळेस आमदार बेनके साहेबांचे चिरंजीव दोन हजार चौदाला विधानसभेला होते, त्याऐवजी दुसरं कोणाला तिकीट दिलं असतं तर योग्य झालं असतं. तसंच जिल्हा परिषदेला सुद्धा आमदार शरददादांनी सुद्धा बंधूऐवजी दुसरा एखादा ताकदवान कार्यकर्ता, कदाचित त्यांच्याकडे उमेदवार तसा ताकदवान असेल नसेल याला या बाबतीत मला माहीत नाही, परंतु त्यांनी जर दुसरा एखादा उमेदवार दिला असता तर योग्य झालं असतं. आज शशिकांत सोनवणे पडणे म्हणजे आमदार पडणे असं त्याचा तालु तालुक्यामध्ये लोक अर्थ काढतात. त्यामुळे ते एक घराणेशाही पद्धत बंद करून चांगल्या कार्यकर्त्यांना संधी भविष्यामध्ये देत राहावी या लोकांनी असं मला वाटतं.
जुन्नर तालुक्यामध्ये आमदार शरददादा सोनवणे यांनी एक चांगल्या प्रकारे दोन वर्षामध्ये विकास केलेला आहे. राजकारणामध्ये त्यांची पक्षाची सत्ताही नाही असं असताना दादांनी तालुक्यामध्ये एक चांगल्या प्रकारे विकास चालवलेला आहे. त्यांच्या कामावर तुम्ही समाधानी आहात का?
नाही, समाधानी म्हणण्यापेक्षा आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एकच आमदार आला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, ते आपल्या तालुक्यामध्ये शरददादा सोनवणे. राजकारणाच्या घडामोडी तालुक्यामध्ये झाल्या, ॲक्च्युली त्याचाही फायदा झाला. आणि ऑलरेडी शरददादा हे आठ दहा वर्षापासून सातत्याने समाजाच्या प्रवाहामध्ये होते. आज माझ्या आदिवासी भागामध्ये मी पाहतोय की अगदी विवाह सोहळे असतील, सामुदायिक विवाह सोहळे, त्या ठिकाणी कित्येक आदिवासी कुटुंबांचे सुद्धा त्यांनी चांगलं केलेलं आहे. त्यामुळे तो विषय माझ्यासारखा कार्यकर्ता ज्यांनी काम केलं त्या कामाचा फेटा त्यांना बांधणं म्हणजे माझा स्वभाव आहे. हा, एखादं चुकीचं काम करत असेल त्या चुकीवरती आपण बोट ठेवू शकतो. परत
वायाळ साहेब, तुम्ही आदिवासी भागामध्ये ज्या काही शाळा आहेत त्या शाळांवर प्युरिफायर इन्स्ट्रुमेंट बसवण्यासंदर्भामध्ये तुमच्यावर काहीतरी ब्लेम झाला होता, तुमच्यावर पोलीस केस झाली, तुम्हाला अटकही झाली होती. नेमकी गौडबंगाल काय होतं?
नाही, आता हा विषय कसा आहे, आपण पत्रकात पेपरमध्ये वाचलं असेल या बाबतीमध्ये. आत्ताच ज्यांच्याबद्दल बोललो आमदार शरददादा सोनवणे माझे जवळचे मित्र आहेत. दुसरी गोष्ट, दोन हजार चौदाला तेही विधानसभेला उभे होते, मी अपक्ष उभं होतो, ते निवडून आले, मी पडलो, एवढाच विषय. पण शेवटी आमदारकीच्या रेसमध्ये मी होतो. याचा प्रकार असा झाला साहेब का त्याही पूर्वी आमदार शरददादांना मी मेसेज करून सांगितलं होतं का अशी लोकं घोडेगाव प्रकल्पातले अधिकारी आपल्याकडे येणार आहेत, आपल्याकडं मदतीसाठी ते झोळी करणार आहेत आणि त्या झोळीमध्ये तुम्ही चुकीच्या पद्धतीनं कुठल्याही प्रकरणाची शहानिशा न करता आपण जर चुकीच्या पद्धतीनं काही त्यांना मदत करायला गेला तर त्याचा परिणाम त्रासदायक मला होऊ शकतो. म्हणून मी यापूर्वीच म्हणजे तो प्र गुन्हा दाखल होण्याच्या अगोदरच मी आमदार साहेबांना मी कल्पना मेसेजद्वारे दिलेली आहे. प्रकार असा झाला साहेब का पेयजल संयंत्र आणि पाण्याची टाकी बसवणे, ऑलरेडी ती जी योजना होती ती अगदी दोन हजार अकराची होती आणि ती बऱ्याच वर्षी प्रलंबित होती. त्याचं कारण असं होतं की ही योजना का प्रलंबित राहिली, सात ते आठ शाळेवरती कन्स्ट्रक्शन वर्क मी पूर्ण केलेलं आहे, बांधकाम पूर्ण केलेलं आहे, फक्त मशिनरी फिट फिटिंग करायची राहिली, त्या मशिनरी खरेदी करून ठेवलेल्या आहेत. प्रकार असा झाला का नवीन आश्रम शाळा टाईप प्लॅन प्रमाणे तिथे बांधकामं चालू होती. पूर्वीचे जे प्रकल्प अधिकारी होते शेरकर म्हणून, त्यांनी असं सांगितलं की जुन्या ठिकाणी ह्या मशिनरी बसून काय उपयोग नाही, ज्या ठिकाणी मुलं आणि मुली नवीन शाळेमध्ये त्या ठिकाणी ज्या शाळा शिफ्ट होतील आणि त्या मुला मुलींच्या सोयीनुसार ही योजना राबवावी, म्हणून ती योजना प्रलंबित होती. शिवाय आदेशातील कालावधी म्हणजे शासनाने जो प्रकल्पाने आदेश दिला होता त्याच्यातला कालावधी हा फक्त त्यावेळी तीन महिन्याचा होता, दिलेला आदेश हा जुलै महिन्यातला होता. जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर ह्या तीन महिन्यामध्ये कुठल्याही प्रकारे आदिवासी भागामध्ये काम करता येत नाही. कारण
वायाळ साहेब, तुमच्या ह्या प्रकरणामध्ये चौकशीमधून सत्य बाहेर येईल. प्रश्न असा आहे, तुम्ही आदिवासी भागाचे नेते आहेत, या प्रकारामध्ये जर सत्य आढळलं, यात तुम्ही भ्रष्टाचार केला असेल असं प्रूव्ह झालं तर तुम्ही राजकारण सोडाल का?
नाही, भ्रष्टाचार हा याच्यामध्ये भ्रष्टाचार केल्याचा प्रकारच नाही.
साहेब, जे असेल ते, जे घडलं असेल याच्यामध्ये तुम्ही काही चुकीचं केलं असेल ते सिद्ध झालं, तुम्ही राजकारण सोडाल का?
हा, मी याची शहानिशा आमदार साहेबांनी हे प्रकरण आदरणीय या तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांच्याकडे हा विषय आला. त्यांनी डी पी टी सीच्या मिटिंगमध्ये, जिल्हा नियोजन समितीच्या मिटिंगमध्ये विषय घेतला. वाई या ठिकाणी रेन वॉटर हार्वेस्टिंग कातकरी समाजाला त्या ठिकाणी पन्नास टक्के लाभार्थींना ती योजना पूर्ण केलेली, शरददादा त्या ठिकाणी कधी गेलेही नाही. आश्रमशाळा ज्या ज्या ठिकाणी आहेत, त्या ज्या ज्या ठिकाणी कन्स्ट्रक्शन वर्क पूर्ण केले त्या ठिकाणी कधी दादांनी पाहिलं नाही.
तर दादांनी चुकीची माहिती घेऊन किंवा कार्यकर्त्यांच्या सांगण्यावर विश्वास ठेवून असं म्हणायचं.
हा गुन्हा दाखल केला एका त्या त्या एका ठेकेदारावरती काहीतरी ना काय मला माहीत नाही त्यांचं नाव, तर त्या क्लिपमध्ये आहे त्या शरददादा बोललेले आहेत का मारुती वाळ्यांवरती सुद्धा मी गुन्हा दाखल केले, शरददादा बोललेले त्याच्यामध्ये. आणि ही कुठेतरी अधिकाऱ्यांनी हे का सांगितलं तर अधिकाऱ्यांचा भ्रष्टाचार बाहेर मी काढतोय. मी मध्यंतरी उपोषणाला बसलो होतो या बाबतीमध्ये. घोडेगाव प्रकल्पामध्ये जो काही शासनाचा सामान्य
वायाळ साहेब, थोडंसं विषयांतर होतंय, परंतु जनतेला सत्य कळायला हवं. हे जे आदिवासींची जे काही हा प्रकल्प आहे याच्यामध्ये आदिवासी लोकांना अनेक स्कीममध्ये फायदा मिळत नाही, याचा लाभ घेता येत नाही, अधिकारी लुबाडणूक करतात. या प्रकरणाची निपक्षपातीपणे चौकशी व्हायला हवी. आपली भूमिका काय राहील?
साहेब, मी या बाबतीमध्ये वारंवार शासनाला मी पत्रव्यवहार केला, मंत्री महोदयांना पत्रव्यवहार केला, कमिशनरला केला आणि आयुक्त माननीय आत्ताचे जे आयुक्त आहेत त्यांनी तात्काळ या प्रकरणाची माझी तात्काळ गांभीर्याने दखल घेतली. दखल घेऊन त्याच्यावरती घोडेगाव प्रकल्पामध्ये चौकशी झाली, चौकशीचा अंतिम अहवाल सुद्धा आयुक्तालयाला सादर झालेला आहे. थोड्या दिवसात ते दूध का दूध पाणी का पाणी बाहेर पडणार आहे. आणि मी तर या निमित्तानं असं सांगेल की त्यावेळेस शरददादाही बोलले होते, काय बोलले होते की आदिवासींच्या पैशाला जर कोणी कोणी गैरवापर करत असेल तर त्याला मी सोडणार नाही. तर माझी दादांना आपल्या माध्यमातून हीच विनंती आहे की दादांनी हा प्रश्न जे भ्रष्टाचारी घोडेगावचे जे प्र तत्कालीन प्रकल्प अधिकारी आणि कर्मचारी आहेत त्यांनी जो भ्रष्टाचार केलाय तो मारुती वायाळनी बाहेर काढलाय, त्याच्यावरती चौकशी झाले, तो अहवालाची मी कॉपी तो आपल्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पो पोचवा, त्यांनी तो विधानसभेत प्रश्न मांडवा, संबंधित अधिकाऱ्यांवरती रिसरपणे गुन्हे दाखल झाले पाहिजे का जेणेकरून आदिवासींचा पैसा कुणी या भविष्य काळामध्ये कुणी त्याचा गैरवापर करणार नाही. आणि चुकीच्या पद्धतीनं आमच्यासारख्या एखाद्या जबाबदार कार्यकर्त्याला तो भ्रष्टाचार बाहेर काढतो म्हणून संस्थेच्या एका टेक्निकल अडचणी, तांत्रिक अडचणी कामी आमच्यावरती गुन्हे दाखल करतात. आणि दादांनी हे अधिकाऱ्यांचं ऐकून हे चुकीच्या पद्धतीनं हा जो प्रकार घडवून आणला हे बरोबर नाही केलं असं मला वाटतं.
वायाळजी, जर ह्या प्रकरणामध्ये तुमचा हात आहे असं प्रूव्ह झालं तर तुम्ही राजकारण सोडणार का?
शंभर टक्के सोडणार, ही तर न्यायालयीन बाब आहे, पण मी त्याही पलीकडे जाऊन सांगतो, जी चौकशी झाली त्या चौकशी समितीचा अहवाल काय आहे आणि काय नाही तो मी पाहिलेला आहे, मी सगळं वाचलेलं आहे. त्यामुळं मी समाजाला नव्हे तर पूर्ण जनतेला यदा कदाचित जर याच्यामध्ये मी खरंच दोषी असेल तर मी खरोखर राजकारण सोडून सोडून देईल, परंतु खोटे आरोप जर माझ्यावरती असे चुकीच्या पद्धतीने होत असेल, कारण मी समाजाचं नेतृत्व करतोय.
वायाळ साहेब, राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप होतात. आपण पाहतोय नेहमी जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे यांच्यावरही अनेक आरोप सगळेच राजकीय मंडळी करत असतात.
बरोबर.
तुम्ही विधानसभेची निवडणूक लढवली, आता पुन्हा लोकसभेची निवडणूक येणार आहे. चर्चा अशी होते की मारुती वायाळ लोकसभेची निवडणूक पण लढवणार आहे, काय नेमकं सांगाल?
आता कसं आहे, मी गेल्या विधानसभेला उभा होतो. विधानसभेला उभा असताना मी अपक्ष असताना जो काय मला म्हणजे मी काँग्रेसचा तेव्हा मी अधिकृत माझा प्रवेश नव्हता, त्यामुळं मला पक्षाने तिकीट दिलं नसेल. मी जरी काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून काम करत असेल तरी हरकत नाही, परंतु उमेदवारापेक्षा मी चार पटीने जादा मत घेतलेत. आणि या लोकसभेचा विषय जर तुम्ही म्हणताय, जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, त्यानंतर भोसरी हा जो पट्टा आहे, असंख्य सगळा आमचा आदिवासी समाज आहे. काही जरी झालं तरी एक आदिवासी समाजाचा स्वातंत्र्य मिळाल्यापासून लोकसभेला उमेदवार उभा राहतो, त्यामुळे लोकांच्या मनामध्ये ती आस्था राहणार आहे किंवा अंतःकरणामध्ये प्रेम आहे.
तुम्ही निवडणूक लोकसभेची लढवणार का?
हा लढवणार ना, उद्या पक्षांनी तिकीट दिलं तर मी शंभर टक्के लढवणार, माझी तयारी चालू आहे आता.
राष्ट्रवादी काँग्रेसला हे जे यश मिळालेलं आहे, काय समजायचं आपण? काम त्यांचं चांगलं आहे का शिवसेना लोकांनी नाकारली म्हणून राष्ट्रवादीचं मतदान वाढलं?
नाही, आता कसं आहे, ज्या ज्या पक्षांनी म्हणजे सेना असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, ज्या ज्या पक्षामध्ये जे जे उमेदवार दिले, मग जे गणामध्ये असेल, गटामध्ये असेल, ते ते उमेदवार त्या ठिकाणी त्यांचं वैयक्तिक जे काही रिलेशन असतील, लोकांशी संपर्क असेल, त्यामुळे ते निवडून आले. तिथं असं काय कुठल्या पक्षाचे उमेदवार चांगले आणि कुठल्या पक्षाचे वाईट हा विषय नाही, त्या त्या उमेदवाराची पर्सनल ताकद तेवढी आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद तालुक्यामध्ये वाढत चालली, काय सांगाल?
ताकद वाढत कसली, कार्यकर्ते सगळे पक्षातून बाहेर पडायला आले, बरेचसे आमच्या काँग्रेसमध्ये आले, काय सेनेमध्ये पण गेले. हा पक्ष कमकुवत होत चालला एकदम राष्ट्रवादी, आणि पक्षावरती विश्वास नाही राहिला. बेनके साहेब असताना चांगल्या प्रकारे काम चालायचं नाही असं नाही,
नाही म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसवर विश्वास कमी होत चाललाय आणि काँग्रेसवर वाढत चाललाय असं सांगायचं?
शंभर टक्के शंभर टक्के. आणि आमचे नेते सत्यशील दादा असतील यांच्यावरती त्या म्हणजे आज मला सांगा, या तालुक्यामध्ये इंडस्ट्रीज नाही, कारखाना सोडला तर काय शेतकऱ्यांच्या फायद्याचं. आणि कारखाना दिवंगत नेते निवृत्ती शेठ शेरकर गेल्यानंतर सोपान शेठ शेरकरांनी चांगलं सांभाळलं, त्यानंतर आज सत्यशील दादा चांगलं सांभाळतात. लोकांची एक विश्वासार्हता त्यांच्यावरती आहे.
वायाळजी, विघ्नहर कारखाना विघ्नहर कारखाना हा शेरकर परिवाराच्या मालकीचा नाही, ते एक ट्रस्टी आहेत.
कारखाना आणि पक्ष नाही असू द्या ना, ट्रस्ट सगळ्यांचं योगदान आहे.
सगळ्याच सभासदांनी शेरकरांवर प्रेम दाखवलेलं आहे, शेरकरांचं काम चांगलं आहे, सत्यशील दादाचंही काम चांगलं आहे, त्याबद्दल दुमत नाही. स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर यांना जनतेने खासदार केलेलं होतं. एकदा विधानसभेची निवडणूक स्वर्गीय सोपान शेठ शेरकर लढले होते, त्यांना अपयश आलं. सगळ्या शेतकरी बांधवांनी, सगळ्या राजकीय मंडळींनी कारखाना एक वेगळी संस्था आहे, शेतकऱ्यांच्या पोटपाण्याचा प्रश्न आहे, बिनविरोध निवडणूक केली. दादांनी फक्त कारखानाच पाहावा, बाकी ठिकाणी लुडबुड करू नये असा एक मेसेज होता, असं एक कार्यकर्त्यांना वाटत होतं. दादा या निवडणुकीमध्ये पडले, कारण नसताना आग अंगावर ओढून घेतली असं वाटत नाही?
नाही, पण आता कसं आहे, त्यांनी नेतृत्व करूच नाही असं कोणी म्हणणं योग्य नाही असं मला वाटतं. त्यांना वाटतं ना बाबा समाजाच्या प्रवाहामध्ये
साहेब, दादांनी नेतृत्व जरूर करावं, पण भविष्य काळामध्ये जर बाकीच्या राजकीय मंडळींनी कारखान्यात लक्ष घातलं तर काय?
नाही, मला वाटतं ते ती मंडळी विचाराने जे अशी कोण विचारत असेल किंवा तुम चर्चा करत असेल ती विचाराने कमकुवत असेल असं मला वाटतं. कारखाना हा भाग एक आहे आणि काँग्रेस पक्षाची धुरा सांभाळत असताना हा भाग वेगळा आहे.
साहेब, कारखाना हा राजकीय अड्डा जरी नसला तरी सत्यशील दादा त्या कारखान्याचे चेअरमन आहेत.
हां, लोकांनी असं वाईट नजरेने का पाहावं?
नाही, वाईट तुम्ही वाईट तुम्ही पाहिलं ते चांगलं, दुसऱ्यांनी पाहिलं ते वाईट, असं कसं?
म्हणजे कारखान्या का नाही नाही कार नाही नाही कारखाना ही ही वेगळी संस्था आहे आणि राजकारण हा पक्ष काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, सेना असेल, हा वेगळा विषय आहे ना. लोकांनी असं काय विचार करावा ना, मी मी या मताचा आहे.
तुम्हाला असं म्हणायचं सत्यशील दादा शेरकर यांचं नेतृत्व चांगलं आहे, भविष्य काळामध्ये जुन्नर तालुक्याचं नेतृत्व दादा करू शकतात?
शंभर टक्के करू शकतात, शंभर टक्के उद्या विधानसभेला ते उभे राहू शकतात, नेतृत्व का करू शकतात ते.
जुन्नर तालुक्यामध्ये पाच धरणं आहेत, ह्या सगळ्या पाण्यावर आपला हक्क पूर्णपणे नसला तरी पाणी आरक्षित व्हावं, शेतकऱ्यांना मिळावं असं नियोजन व्हावं, असं नियोजन फारसं होताना दिसत नाही. कालच तुमचे काँग्रेसचे युवा नेते सत्यशील दादा शेरकर यांनी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना निवेदन दिलं आणि या पाण्याचं नियोजन करायला हवं.
निवेदन दिलं.
जी सत्ताधारी मंडळी आहेत ह्या मंडळींनी याकडे लक्ष द्यायला नको.
नाही, आता त्यांना त्याच्यातलं काय कदाचित कल्पना आहे का नाही त्या लोकांना मला माहीत नाही, पण सत्यशील दादा हे म्हणजे त्यांचं शेवटच्या टोकापर्यंत सर्वसामान्यपर्यंत लक्ष असतं की बाबा ह्या लोकांना मागच्या वर्षी जी अवस्था झाली की अक्षरशः जनावरांना सुद्धा आमच्याकडं मावळपट्ट्यामध्ये प्यायला पाणी नव्हतं, मग तीच अवस्था उद्या पूर्वपट्ट्यात पण तालुक्याच्या होणार. मग ह्या पाण्याचं कुठंतरी नियोजन केलं पाहिजे. काल त्यांनी निवेदन दिलं की बाबा जर असं चुकीच्या पद्धतीनं आवर्तन पुन्हा जर केलं तर लोकांना प्यायला सुद्धा पाणी मिळणार नाही, म्हणून तालुक्याचा म्हणजे त्यांना पाठपुरावा करतात की बाबा हे पाणी आमचं आहे, आम्हाला मिळालं पाहिजे, प्रत्येक माणसाला किंवा जनावरांना पाणी प्यायला मिळालं पाहिजे, म्हणून त्यांची मानसिकता आहे ना ती. बाकीच्या लोकांना त्याचं काय घेणं देणं नाही, फक्त निवडणुकीपुरतं असतात, कोण मोर्चे काढते, कोण आंदोलने करते. उद्या पाणी जर सगळं निघून गेलं तर नंतर करणार काय? म्हणून काँग्रेस पक्षाची ध्येय धोरणं चांगली आहेत, विचार चांगले आहेत, काँग्रेस पक्ष संयमी आहे आणि तेच विचाराची जी काय शिदोरी आहे ते सत्यशील दादा घेऊ पुढे घेऊन चाललेले आहे तालुक्याच्या विकासामध्ये.
जुन्नर तालुक्यातील प्रश्न सगळ्याच राजकीय मंडळींना सोडवायचे आहेत. जुन्नर तालुक्याचा विकास आम्हीच करू शकतो असा दावा सगळ्याच राजकीय पक्षाचे नेतेही करतात. त्यात काँग्रेस एक कसा अपवाद असेल? वायाळ यांचं म्हणणं असं आहे की सत्यशील दादा शेरकर यांनी कारखाना चांगला चालवलेला आहे, भविष्यकाळामध्ये जुन्नर तालुक्याचं नेतृत्वही ते चांगलं करू शकतात. सगळ्याच राजकीय मंडळींना या तालुक्याचे प्रश्न सोडवण्याची इच्छा आहे, ईर्ष्या आहे. या सगळ्याच मंडळींना आपण शुभेच्छा देऊया. त्याचबरोबर काँग्रेस पक्षाचे युवा नेते सत्यशील दादा शेरकर यांनाही भविष्यकाळासाठी आपण शुभेच्छा चिंतूया. आपण इथंच थांबतोय, कुठेही जाऊ नका, पाहत राहा आपला आवाज. हाक तुमची, साथ आमची. धन्यवाद.